नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पारंपरिक हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी आपण घेणार आहोत अशा जाड पोपटी रंगाच्या हिरव्या मिरच्या, लसूण, 2 मोठ्या कांद्या सोलून घेतल्या आहे, 1 वाटी शेंगदाणा, 2-3 चमचे तेल, एक कोथिंबीर बारीक धुवून बारीक चिरून घेतली आहे 1 वाटी आणि मीठ. सर्वप्रथम आपण कढई गरम करू. कढई गरम झाली की त्यात तेल टाकून आपल्याला मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे सर्व भाजून घ्यायचं आहे. एक कढई ठेवूया आपण. मी लोखंडी कढई ठेवली आहे म्हणजे ती जळणार नाही. आपल्याला भरपूर मिरच्या भाजायच्या आहेत. हे बघा, गॅस चालू करून घेऊ. त्यात आपण अशा तुकडे करून ह्या हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा सगळ्या मी काटून टाकणार आहे, म्हणजे आपल्या छान भाजल्या जातील. त्याचबरोबर मी टाकणार आहे 1 चमचा मीठ. आपण हे भाजण्यासाठी मीठ वापरणार आहोत, म्हणजे आपल्या मिरच्या छान लवकर भाजून येतील. अशा परतून घ्यायच्या आहे तेलावर आणि छान भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या आपल्या ब्राऊन रंगावर भाजत आल्या आहेत. आता आपण यात टाकणार आहे लसूण. लसूण पण भाजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण टाकणार आहे शेंगदाणे, हे पण आपण यातच छान भाजून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण एकत्रच बारीक करणार आहोत. हे बघा, मिरच्या, लसूण, शेंगदाणे सगळं छान भाजलं आहे. आता याला आपण थंड करून खलबत्त्यात उटून घेऊ. लग्नाच्या पंक्तीत किंवा हॉटेलात जो ठेचा मिळतो तो कच्च्या हिरव्या मिरचीचा असतो आणि त्याची टेस्ट खूप तिखट असते, तो बॅलन्स नसतो. आपण हे भाजून घेतल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. हे बघा, आपला ठेचा कुटून रेडी झाला आहे. आता आपण एकदा परत त्याला तेलात तळून घेऊ. आपण जी कढई मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे भाजण्यासाठी घेतली होती तिच्यातच मी तेल गरम करून घेणार आहे. आणि तेल छान तापलं की आपण जो ठेचा कुटून घेतला आहे तो यात टाकून छान तळून घेणार आहोत. हे बघा, हा ठेचा पुन्हा याच्यात टाकायचा आहे आणि छान तळून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला मीठ टाकलं होतं, पण ठेचा आहे त्याला थोडं जास्त मीठ लागतं. आता आपण परत यात मीठ टाकणार आहोत. हे बघा, असा छान कुरकुरीत थोडासा क्रंच येईपर्यंत भाजून घ्यायचा परत ठेचा.
मी याच्यात मीठ टाकते. हे बघा, पहिले 1 चमचा टाकलं होतं, आता मी अर्धा चमचा टाकलं आहे मीठ. आता याला मिक्स करून घेऊ. हे बघा, अर्धा चमचा मीठ टाकून आपण परत याला मिक्स करून घेऊ. छान मिक्स झाला आहे. तुम्ही पण या पद्धतीने महाराष्ट्रीयन ठेचा बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा ठेचा कसा झाला आहे तो. आणि अशाच माझ्या छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब मला नक्कीच खूप मोठी आशा देईल की मी छान रेसिपी बनवते आणि मी तुमच्यासाठी ह्या रेसिपी घेऊन येते. हे बघा, आता मी ठेच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर. कोथिंबीरने पण छान फ्लेवर ॲड होतो. आणि रंगही छान दिसतोय कोथिंबीर टाकल्यामुळे. आपण तिला पण थोडंसं तळून घेऊ किंवा फ्राय करून घेऊ मिरची आणि या ठेच्यासोबत. हे बघा, मस्त आपण थोडंसं पसरून फ्राय करून घेऊ म्हणजे छान क्रंच येतो. असा आपला ठेचा रेडी झाला आहे. हे बघा, छान आपला असा हा ठेचा रेडी झाला आहे. तुम्ही पण असाच ठेचा बनवून बघा. आणि मिरच्या पण वापरताना ह्याच लाईट पोपटी कलरच्या जाड मिरच्या वापरा. आता आपण हा ठेचा सर्व करून घेऊ. हा ठेचा आपण वरण भातासोबत किंवा कढी किंवा भातासोबत किंवा एक पातळ भाजीसोबत तोंडी लावायला किंवा प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो. असा मस्त मस्त ठेचा तोंडाला चव आणणारा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि परत एकदा रिक्वेस्ट करते की माझ्या व्हिडिओ बघून झाल्यावर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा.